ज्या ठिकाणी वस्त्या नाही आहेत ज्या ठिकाणी स्कोप आहेत त्या जागा वन म्हणूनच ट्रीट कराव्यात आणि बाकी जागा सोडाव्यात अशा प्रकारचा एक प्रोएक्टिव्ह अहवाल तयार केल्यामुळे कोर्ट कमिशनरनी जो स्वीकारलेला आहे मला विश्वास आहे की माननीय सर्वोच्च न्यायालय देखील तो अहवाल स्वीकारेल आणि तो सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारला तर सुरूी जंगलावर बसलेले जे लोक आहेत 60 वर्ष या देश मध्य महाराष्ट्र मध्य कांग्रेस च राज्य होता एक पट्टा देखिए कांग्रेस नहीं हमारे पट्टे मिले बहुत खुशी हुई जैसे कोयले से बिजली बनती है और बिजली नहीं रही तो हम जी नहीं सकते उसी तरह हमारे को महाराष्ट्र के देवेंद्र फंडी जैसे मिले हैं जो एक हीरे के समान है हीरे की पहचान सभी को नहीं होती है जीने होती है, होती है और जिन्होंने उनको पहचान लिया तो समझ जाना देश का कल्याण दोन हजार चौदा साली तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी मुख्यमंत्री झालो आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला निर्णय हा केला झोपडपट्टी मध्ये जो व्यक्ती राहतोय वर्षानुवर्ष पिढी पिढी तिथे राहतोय पण आजही त्याला अतिक्रमणकार्य म्हणून संबोधलं जात आणि कुठल्याही सुविधा त्याला मिळत नाही त्याला मालकी मिळत नाही आणि म्हणून जो आपण शासनाचा निर्णय केला आणि जो ज्या ठिकाणी राहतोय त्याला त्याच ठिकाणचा मालकी हक्काचा पट्टा दिला जाईल अशा प्रकारचा निर्णय आपण घेतला देवन साहेबांना भेटून खूप खूप आनंद झाला त्यांनी जो शब्द आम्हाला दिला होता आज म्हणजे आज आमच्यासाठी साधवांसाठी एक दिवाळीचा सण आपण साजरा करतो म्हणजे आमच्या हक्काचं पत्र मिळालं आम्हाला खुशी झाली की आज आमचं स्वतःचं हक्काचं घर झालंय निवांतपणे आम्ही त्या घरी व्यवस्थित राहू शकतो आज आम्हाला कोणी या घरात न काढू तो आणि भीती वाटायची की बा आपण इथून उठणार तर नाही आपली वस्ती तुम्ही उठवणार नाही पण देवासाहेबांनी हे काम केल्याबद्दल खूप खूप आभार आहे त्यांनी आज आपले शब्द पूर्ण केले आम्हाला आनंद यासाठी होत आहे की ते पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजे पुढचे मुख्यमंत्री आम्हाला देवेंद्र मोदी आम्हाला फडणवीस साहेबांना बघायचं आम्हाला मुख्यमंत्री बनताना हेच देवेंद्र फडणवीस सापडले असे नेता प्रत्येक ते नेहमीच मुख्यमंत्री व्हावे त्याच्याही मार्ग त्यांना पद मिळावं त्यांच्याही त्यांनी कार्य करावं पुन्हा पुन्हा देवेंद्र भाऊ आम्हाला खूप खूप तुक, धन्यवाद सर तुम्ही असेच आमच्या पाठीशी राहा देवेंद्र फडणवीस हे तर नेहमी सगळ्यांना पाहिजेच आहे आणि शेवटपर्यंत पाहिजेच आहे देवेंद्र फडणवीस सारखं का काम कोणी केलं नाही आपल्या महाराष्ट्रात आणि त्यांचे खूप मनापासून आभार आणि मी सगळ्यांना हेच म्हणून इच्छिते की सगळ्यांनी त्यांचा प्रतिसाद द्यावा त्यांच्या पाठीमागे सगळ्यांनी उभं राहावे आणि त्यांना नक्की जास्तीत जास्त मताने निवडून आणावे